केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
पकडलेले वाहन सोडवण्यासाठी व वाळूची वाहतूक करून देण्यासाठी 50,000 रुपये लाचेची मागणी केल्याप्रकरणी अंबड तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक प्रवीण लक्ष्मण पवार, कोतवाल खंडागळे यांच्याविरुद्ध रविवारी गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार छत्रपती संभाजीनगर येथील एसीबीच्या पथकाने 29 डिसेंबर 2023 रोजी पाचोड टोलनाका, वडीगोद्री परिसरात लावलेल्या सापळ्यादरम्यान समोर आला होता. एका तक्रारदाराचे वाळूचे वाहन पकडण्यात आले होते. ते वाहन सोडवण्यासाठीचा मोबदला यापुढे वाळू वाहतुकीसाठी वाहन चालू ठेवण्यासाठी अंबड तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक प्रवीण पवार व कोतवाल खंडागळे यांनी 50,000 रुपये लाचेची मागणी केल्याची तक्रार तक्रारदाराने छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. त्या तक्रारीनुसार लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने 28 डिसेंबर व 29 डिसेंबर 2023 रोजी पाचोड टोलनाका, वडीगोद्री परिसरात सापळा रचला. तक्रारदाराच्या कामासाठी लाचेची मागणी करण्यात आली, परंतु रक्कम स्वीकारली नाही. त्यानंतर कायदेशीर परवानगी मिळाल्यानंतर या प्रकरणात महसूल सहाय्यक प्रवीण पवार, कोतवाल खंडागळे यांच्याविरुद्ध गोंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक हनुमंत वारे, पोलीस निरीक्षक हरिदास डोळे, तोडकर, नागरगोजे, गुसिंगे व इतरांच्या पथकाने केली आहे. दरम्यान, शासकीय निमशासकीय कामासाठी कोणी पैशाची मागणी करीत असेल तर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार करावी, तक्रारीची शहानिशा करून कारवाई केली जाईल, असे आवाहन यावेळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक हनुमंत वारे यांनी केले आहे. आमचे प्रतिनिधी अकबर शेखसह II Sayyad, bureau report, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.